आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
मसुचीवाडीत महिला आरोग्य संवर्धनासाठी विशेष शिबिर संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या महिलांच्या आरोग्य संवर्धनासाठी सुरू असलेल्या अभिनव उपक्रमांतर्गत स्वस्थ नारी सशक्त नारी अभियानाची सुरुवात वाळवा तालुक्यातील मसुचीवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उत्साहात करण्यात आली. महिलांचे आरोग्य समृद्ध करण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या विशेष तपासणी व आरोग्य अधिकारी सल्ला मार्गदर्शन कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. स्वस्थ नारी सशक्त नारी अभियानाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर आरोग्य पंधरवडा राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून मसुचीवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम पार पडला. मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. या संयुक्त अभियानाच्या माध्यमातून महिलांना मोफत आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. लक्ष्मीनारायण हॉस्पिटल यांच्या वतीने महिलांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. टेके I clinic यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थित आरोग्य अधिकारी यांनी महिलांना आरोग्यविषयक घ्यावयाची काळजी याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. महिलांना त्यांच्या आरोग्याच्या समस्या आणि प्रतिबंधात्मक उपायांबद्दल मोलाचा सल्ला देण्यात आला. यावेळी बोरगाव आरोग्य केंद्रातील डॉक्टर आणि स्टाफ यांची उपस्थिती होती. प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव येथील शासकीय योजनांचा लाभ अधिकाधिक नागरिकांना घ्यावा असे आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित अधिकाऱ्यांनी केले. महिलांनी या अभियानाचा लाभ घेऊन आपले आरोग्य सदृढ करावे असे आवाहनही करण्यात आले.
उपकेंद्र मसुचीवाडी यांनी एक विशेष आरोग्याचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, जो की केंद्र शासनाने एक संकल्पना राबवली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सर्व केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना एक सूचना केली की आपलं देशाचं भवितव्य आपल्याला सुरक्षित राखायचं असेल तर आपल्याला महिलांच्या आरोग्य संवर्धनाकडे अधिकाधिक लक्ष द्यायला हवं आणि याचा एक उपक्रम म्हणून स्वस्थ नारी सशक्त परिवार हे विशेष आरोग्य अभियान 17 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर या मोहिमेसाठी राबवलं जात आहे. यामध्ये आमचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नरवाडे साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ सर आणि आमचे तालुका पंचायत समितीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पाटील सर यांच्या मोलाच्या आणि मार्गदर्शक सूचनांच्या अनुषंगाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. यासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर.
रेग्युलर सेवन करणं महत्वाचं आहे आणि या अभियानामध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पहिली तपासणी होणार आहे आणि जानेवारीमध्ये दुसरी तपासणी होणार आहे. तर या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या स्त्रियांचं हिमोग्लोबिन कमी आहे त्यांचं हिमोग्लोबिन हे जानेवारी महिन्यामध्ये 100% महिलांचं आपल्याला हिमोग्लोबिन हे नॉर्मल करण्याचं आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करते की आम्ही जे औषधोपचार देत आहेत सगळ्यांनी वेळच्या वेळी घ्यावा आणि तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगावमध्ये डिलिव्हरीसाठी आणि कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेसाठी येण्याचं आवाहन करते मी. आपल्याकडं सर्व प्रकारच्या सोयी आहेत. नॉर्मल डिलिव्हरी होत असते. काही गुंतागुंतीच्या डिलिव्हरी वाटल्यास आपण हायर सेंटरला आपल्या PHCच्या ॲम्ब्युलन्समधून.